माझ्या प्रिय प्रिय सखे, दुसरा संपून तिसरा लागला का गं? आता चोर चोळीचा घाट. ऐक माझी ही कविता. एका चैतन्यातून एका चैतन्याचा जन्म, एका चैतन्यातून एका चैतन्याचा जन्म. डोहाळ्याचे सोहळे असतात, पहिलटकरणीचं कौतुक असतं, पण हे सोहळे आणि हे कौतुक म्हणजे काही आई होणं नसतं. एका चैतन्याची तू होशील आई, एका नाविन्याला जन्म देशील बाई. एका शैशवाची तू होशील आई, एका जीवनाची जन्मदात्री तू बाई. त्याची आई ही हाक फार गोड असते, त्याची आई ही हाक फार गोड असते, पण ती ऐकताना दिवसभर नुसती धावाधाव असते. त्यासाठी खूप खूप सोसावे लागते, खूप खूप धावावे लागते, खूप खूप उसवावे लागते आणि खूप काही शिवावे लागते. आई होण्याच्या या सोहळ्यात खूप खूप आनंद आहे. अगं, एका चैतन्याला फुलवण्यातच खरा परमानंद आहे. आई होणं ही थोडी आहे गंमत, आई होणं ही थोडी आहे गंमत, स्वतः अनुभवण्यातच खरी आहे रंगत. आई होणं हे थोडं आहे कोडं, सोडवताना ते करतं पुरेपूर वेडं. आई होणं ही थोडी आहे धावपळ, एखंडा वेखंडाबरोबर ठेवावं लागेल आता मायफळ. आई होणं ही थोडी आहे दमछाक, आई होणं ही थोडी आहे दमछाक, पण रंगांच्या दुनियेतही आहेच ना काळी एक झाक. आई होणं ही थोडी आहे हुरहुर, आई होणं ही थोडी आहे हुरहुर, मग नाही करायची त्रास पडला तरी कुरकुर. आई होणं ह्यात थोडी आहे मजा, खूप काही मिळवताना काटायची मग थोडी सजा. आई होणं हा थोडा सन्मान आहे, आई होणं हा थोडा सन्मान आहे, या सन्मानातच तुझे खरे गुणगान आहे. आई होणं हा समारंभ थोडा गौरव आहे, या व्यासपीठावर तुझा वेगळा सौरभ आहे. आई होणं ही थोडी तपस्या आहे, आई होणं ही थोडी तपस्या आहे, या तपस्येतील कष्टातच खरा आनंद आहे. आई होणं ही एक मैफिल आहे, आई होणं ही एक मैफिल आहे, सर्वांना सामावून घेतलंस तरच ती रंगणार आहे. एका चैतन्यातून एका चैतन्याचा जन्म.
कुणीतरी आहे आपल्या हाडा रक्ता मासाचं, कुणीतरी आहे आपल्या हाडा रक्ता मासाचं, कुणीतरी वेडं असुसलं आपल्या रेशमी स्पर्शाचं, कुणीतरी बोट आपलं घट्ट धरून ठेवणारं, कुणीतरी बोट आपलं घट्ट धरून ठेवणारं आणि कुणीतरी पळत येऊन घट्ट मिठी मारणारं, कुणीतरी उंबऱ्यावर पाय तिरपाट करून गोबऱ्या गालावर बोट ठेवून आपली वाट पाहणारं, कुणीतरी गाल पुढे करून गोड गोड पापा देणारं, कुणीतरी आपले बोट धरून चालायला शिकणारं आणि कुणीतरी पंख पसरताना आपल्याकडे बळ मागणारं, कुणीतरी आपले ऊन ऊन हातच खाणारं, कुणीतरी आपल्या कुशीत येऊन निजणारं, कुणीतरी धिटुकलं लाघवानं आपलं आपलंसं करणारं, कुणीतरी आपले विश्व व्यापून उरणारं, कुणीतरी आपलं आपला संसार परिपूर्ण करणारं. एका चैतन्यातून एका चैतन्याचा जन्म. आई होणं हा प्रश्न अवघड बनवू नकोस. जिव्हाळ्यात ओलाव्याला कालवायला विसरू नकोस. समर्पण भावनेने सामोरी जा, तृप्त होशील. समईतल्या ज्योतीसारखी जळत जा, प्रकाश देशील. उत्तम संस्कारांची शिदोरी जवळ ठेव. उत्तम संस्कारांची शिदोरी जवळ ठेव, आता लागेल तुला. सत्विचारांबरोबर आचारांनाही जवळ कर, आता पटेल तुला. स्वत्व कधी थोडे जप, कधी थोडे विसर. स्वत्व कधी थोडे जप, कधी थोडं विसर. केव्हा ठेवायचे केव्हा विसरायचे हे ठरवावे लागेल तुला. आई होताना हे सर्व पाळावे लागेल तुला. प्रसूतीच्या वेदना कधी कधी विसर. प्रसूतीच्या वेदना कधी कधी विसर. कुशीत तो आला की मन आवर. प्रसूतीच्या वेदना कधी कधी आठव. प्रसूतीच्या वेदना कधी कधी आठव. संगोपनासाठी त्याच्या सर्व त्या साठव. आई होशील तो सोनेरी क्षण हृदयात मोर पिसासारखा ठेव जपून. आई होशील तो सोनेरी क्षण हृदयात मोर पिसासारखा ठेव जपून. डोळे घट्ट मिटून मुठीत तो रुपेरी क्षण ठेव तू जपून. मुठीत तो रुपेरी क्षण ठेव तू जपून. आई होशील तो सोनेरी क्षण हृदयात मोर पिसासारखा ठेव जपून. आई होशील तो सोनेरी क्षण हृदयात मोर पिसासारखा ठेव जपून. डोळे घट्ट मिटून, डोळे घट्ट मिटून मुठीत तो रुपेरी मोती ठेव झाकून. मुठीत तो रुपेरी मोती ठेव झाकून. आई होशील तो सोनेरी क्षण हृदयात मोर पिसासारखा ठेव जपून. डोळे घट्ट मिटून मुठीत तो रुपेरी क्षण ठेव झाकून, मुठीत तो रुपेरी क्षण ठेव झाकून.